नमस्कार, श्रेयास किचनमध्ये तुमचे मनापासून स्वागत. तर आज आपण इथे कॉर्नची एक वेगळी रेसिपी बनवणार आहोत. तर आज आप मी इथे Corn sixty five बनवणार आहे. तर इथे मी एका बाउलमध्ये कॉर्न जाडसर वाटून घेतलेले आहेत. आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर याची पेस्ट करून घेतली आहे. कढीपत्ता बारीक चिरून घेतलेला आहे. हे सर्व मिश्रण आपण एका बाउलमध्ये मिक्स करून त्यामध्ये एक चमचा चिली फ्लेक्स, एक चमचा गरम मसाला, दोन चमचे बेसन पीठ, दोन चमचे तांदळाचं मीठ, मीठ आवडीनुसार हे सर्व मिश्रण मिक्स करून आपण ह्याचे छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. तर हे आपण एका पॅनमध्ये तेल गरम करून मीडियम टू हाय फ्लेमवरती हे बॉल्स दोन्ही बाजूंनी क्रिस्पी होईपर्यंत व्यवस्थित फ्राय करून घेणार आहोत. तर ह्या अशा पद्धतीने हे फ्राय करून आपण ते आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर इथे एका पॅनमध्ये दोन चमचे तेल, त्यात हिरवी मिरची, आलं, लसूण बारीक चिरून घेतली आहे, ती दोन ते तीन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आता त्यात एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला तोही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यातच आपण एक सिमला मिर्च बारीक चिरलेली तीही व्यवस्थित परतून घेणार आहोत. थोडंसं नरम पडेपर्यंत हे सर्व फ्राय करून घ्यायचं आहे. तर आता आपण यात एक चमचा चिली सॉस, एक चमचा टोमॅटो सॉस, एक चमचा सोया सॉस हे सर्व व्यवस्थित मिक्स करून आपण यामध्ये आता जे फ्राय करून ठेवलेले बॉल्स होते ते आपण व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर ही माझी रेसिपी तुम्हाला आवडल्यास मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे लाईक शेअर करा.